नमस्कार, आपण कंबाईन ग्रुप बी आणि सीचे मुख्य परीक्षेचे पी वाय क्यू बघत आहोत. त्यामध्ये आज आपण काय स्टार्ट करणार आहोत, तर महाराष्ट्राचा भूगोल या विभागातील आपण हा टॉपिक स्टार्ट करणार आहोत. कोणता? महाराष्ट्र स्थान विस्तार. ठीक आहे. आणि मग तो किती याच्यात डिवाइड झाला आहे बघा, प्राकृतिक विभागपासून ते महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळपर्यंत, म्हणजे एकूण सात याच्यात तो विभागला गेला आहे. ठीक आहे. तर आपण आजपासून महाराष्ट्र स्थान विस्तार सात चॅप्टर्समध्ये बघणार आहोत. तर बघा, सुरू करूया आपण. एक पॉईंट एकचा टॉपिक आहे प्राकृतिक विभाग. त्यावर आलेला प्रश्न बघू. खालील विधानांचा विचार करा. कंबाईन मुख्य घटक दोन हजार तेवीसला हा प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न काय आहे बघा, त्यांनी विचारलं काय आहे आधी, विधान बरोबर, कोणते विधान बरोबर आहेत हे विचारलं आहे. हां, पहिलं स्टेटमेंट काय आहे, सह्याद्री पर्वत व अरबी समुद्र यांच्या दरम्यान असलेल्या लांबट चिंचोळ्या सखल भागाला कोकण असे म्हणतात. बरोबर आहे. एका बाजूला सह्याद्री आणि एका बाजूला अरबी समुद्र आणि त्या दोन दोघांच्या बाजूमध्ये जे आहेत हां चिंचोळा भाग, त्याला काय म्हणता, कोकण म्हणतात. ठीक आहे. पुढे बघा, महाराष्ट्राच्या पश्चिमेला व अरबी अरबी समुद्राला लागून असलेल्या सह्याद्री पर्वताचा प्रस्तरभंग किंवा भ्रंश होऊन कोकण किनारपट्टी तयार झाली आहे. हे पण स्टेटमेंट कसं आहे, बरोबर आहे. ठीक आहे. पुढे बघा, कोकण किनारपट्टीची दक्षिण उत्तर लांबी सातशे किलोमीटरपेक्षा जास्त आहे. कोकण किनारपट्टीची दक्षिण उत्तर लांबी सातशे किलोमीटरपेक्षा जास्त आहे म्हणतायत ते, हे पण स्टेटमेंट बरोबर आहे. आणि कोकणचे भौगोलिक क्षेत्रफळ तीस हजार चौरस किलोमीटरपेक्षा जास्त आहे. हां, तर वरीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत, तर वरीलपैकी तीनही विधाने बरोबर आहेत. तीनही नाही, चारही विधाने बरोबर आहेत. ठीक आहे. आता बघा काय काय स्पष्टीकरण आहे ते आपण बघत जाऊ. कोकण किनारपट्टी, महाराष्ट्राची किनारपट्टी कोकण किनारा म्हणून ओळख ओळखला जातो. ठीक आहे. कोकण किनारपट्टीवर एकोणपन्नास बंदरे आहेत. ते कसे, अठ्ठेचाळीस अधिक एक न्हावाशेवा असे एकोणपन्नास बंदरे. ठीक आहे. अलिबाग, मुरुड, श्रीवर्धन, जयगड, रत्नागिरी, मालवण, वेंगुर्ला इत्यादी बंदरे आहेत. मुंबई, साष्टी, खांदेरी, उंदेरी, कुर्टे, जंजिरा, घारापुरी व अंजदीव ही बेटे कोकणातच समाविष्ट होतात. कर्नाटकच्या किनारी भागास कारवार किंवा इन ब्रॅकेट कन्नड किनारा म्हणतात. ठीक आहे. <clears throat> आता सगळं काही नीट मन लावून ऐका आणि पाठ करत चला. मी पण तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे बऱ्याच गोष्टी. कर्नाटकच्या किनारी भागास काय म्हणतात, कारवार किंवा कन्नड किनारा म्हणतात.
कारवार किनारा तीनशे किलोमीटर लांब व तीस ते एकशे दहा किलोमीटर रुंद आहे. ठीक आहे, ही फॅक्ट पण लक्षात असू द्या, तीनशे किलोमीटर लांब, तीस ते एकशे दहा किलोमीटर रुंद आहे. हां, पश्चिम किनारपट्टीचा हा सर्वात अरुंद भाग आहे. म्हणजे जी आपली पश्चिम किनारपट्टी आहे ना त्याचा हा सर्वात अरुंद भाग आहे. हं? कारवार भागात दक्षिण कन्नड, उडुपी व उत्तर कन्नड या जिल्ह्यांचा समावेश होतो. आता एवढे त्यांनी जिल्हे दिलेले आहेच ना, मग आपण लगेच बघून घ्यायचं. याच्यावरून आपल्याला बऱ्याच गोष्टी लक्षात येतात, त्या कशा पद्धतीने ते तुम्हाला सांगते. बघा, हे बघा त्यांनी काय म्हटलं आहे, म्हणजे थोडक्यात कर्नाटकच्या कोणत्या जिल्ह्यांच्या जिल्ह्यांना किनारपट्टी लागून आहे बघा. उत्तर कन्नडा दिसतंय ना, उत्तर कन्नडा, उडुपी आणि दक्षिण कन्नडा. ठीक आहे, हे तीन नीट बघून घ्या. हा येईल गोव्याचा भाग, वरती महाराष्ट्र आणि खाली केरळ. ठीक आहे, आणि कर्नाटकमधले तीन जिल्हे कोणते कसे लागून आहे बघा, उत्तर कन्नडा, दक्षिण कन्नडा या दोघांच्या मध्ये उडुपी आहे. या गोष्टी माहिती असू द्या. हां, काय म्हटलंय त्यांनी, कारवार भागात दक्षिण कन्नड, उडुपी व उत्तर कन्नड या जिल्ह्यांचा समावेश होतो. क्षेत्रफळ काय आहे, अठरा हजार सातशे तीस चौरस किलोमीटर. ठीक आहे, नद्या नेत्रावती, गुरुपुळा, नंतर अघाशिनी, पावंजे, पंचगंगावली, स्वर्णा या भागात, हां स्वर्णा आणि या भागात यक्षगान हे नृत्य प्रसिद्ध आहे. ठीक आहे, हे कळालं तुम्हाला. हा आहे कर्नाटकचा मॅप जो मी तुम्हाला दाखवलेला आहे. पुढे बघा, केरळचा समुद्र किनाऱ्यास मलबार किनारा म्हणून ओळखला जातो. जसं हे बघा, जसं कर्नाटकच्या याला कारवार किंवा कन्नड किनारा म्हणतात, तसंच केरळच्या याला काय म्हणतात, मलबार किनारा म्हणून तो ओळखला जातो. पुढे बघा, ठीक आहे, केरळच्या समुद्र किनाऱ्यास मलबार किनारा म्हणून ओळखला जातो. नंतर जो पाचशे पन्नास किलोमीटर लांब व दोनशे वीस ते एकशे दहा किलोमीटर रुंद आहे. ठीक आहे, आपण हीच बाब केरळच्या, केरळ नाही कर्नाटकच्या भागात काय बघितली की तीनशे किलोमीटर लांब आणि तीस ते एकशे दहा किलोमीटर रुंद. ठीक आहे, आणि हीच बाब आपण केरळच्या याच्यात काय बघितली, पाचशे पन्नास किलोमीटर लांब आणि वीस ते शंभर किलोमीटर रुंद. मलबार किनाऱ्याचा जास्तीत जास्त विस्तार बेपोर, पोनन्नी इन ब्रॅकेट पालघाटातून वाहणारी नदी अस नदी ती, नंतर पेरियार आणि पंबा अचनकोविल नद्यांच्या खोऱ्यात आहे. किनाऱ्यावर वाळूच्या टेकड्या आहेत. ठीक आहे. आता कर्नाटकमध्ये ज्या नद्यांची नावं दिली आहेत ती आणि केरळमध्ये जी दिली आहेत ती ॲटलिस्ट थोडीफार लक्षात, म्हणजे खूप असं माहितीच पाहिजे असं काही नाही, पण समजा विचारला एखादा प्रश्न की ह्या कोणत्या ह्याच्यातून वाहत आहेत किंवा अजून काही विचारलं तर आपल्याला ॲटलिस्ट तेवढं माहिती असायला पाहिजे, कर्नाटकच्या कोणत्या आणि केरळमधल्या कोणत्या. ठीक आहे, पुढे बघा. किनाऱ्यालगत असंख्य खाजण व खाड्या आहेत, त्यांना स्थानिक भाषेत अनुक्रमे कायल आणि तेरी म्हणतात. बघा, तिथे जे खाजण आणि खाड्या आहेत तर खाजणला काय म्हणतात, कायल म्हणतात आणि खाड्यांना तेरी म्हणतात तिथल्या स्थानिक भाषेत. खाजण कायल, खाड्या तेरी. हं, हे खाजण एकमेकांना जोडले गेले आहेत व त्यामुळे लहान देशी नावांनी वाहतूक करता येते. वेंबनाड व अष्टमुडी हे महत्त्वाचे खाजण मलबार किनाऱ्यावर आहे. ठीक आहे, वेंबनाड आणि अष्टमुडी हे खाजण कुठे आहे? मलबार किनाऱ्यावर. मलबार म्हणजे कोणता? केरळचा किनारा. पुढे बघा, पश्चिम किनाऱ्यावरील मैदान सदर मैदान. सदर मैदान पूर्व घाट व बंगालच्या उपसागरामध्ये आहे. हं? पूर्व घाट काय म्हटलं त्यांनी? सदर मैदान पूर्व घाट व बंगालच्या उपसागरामध्ये आहे व ओडिशा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू किनारपट्टीवर पसरलेले आहे. मी तुम्हाला आता भारताचा पण मॅप दाखवते, जेणेकरून मग ते राज्य तुम्हाला कळतील. बघा काय म्हटले त्यांनी, सदर मैदान म्हणतायत ना ते, हा आहे आपला भारताचा मॅप. हां, आणि त्यांनी काय म्हटलं, जसं आपल्याकडे एका साईडला बंगाल, अरबी समुद्र आणि सह्याद्री या दोघांच्या मध्ये जो चिंचोळा पट्टा आहे त्याला कोकण किनारपट्टी म्हणतात, बरोबर. तसंच ह्या साईडचा हे बघा, इकडे कोकण किनारपट्टी आहे, मग इकडं काय आहे, हां इकडे कोणतं मैदान आहे, तर सदर मैदान. आणि मग त्यांनी काय केलं त्याचं वर्णन, पूर्व घाट व बंगालच्या उपसागरामध्ये आहे. हा इकडचा पूर्व घाट आणि हा बंगालचा उपसागर, या दोघांच्या मध्ये काय कळतं तुम्हाला, सदर मैदान आहे. हं? आणि कुठे पसरलं आहे ते, ओडिशा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू किनारपट्टीवर. हे बघा, हे आहे ओडिशा, हे आहे आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू. हां, या किनारपट्टीवर हे पसरलेलं आहे. जर असं दाखवलं तर हे जास्त लक्षात राहील, म्हणून मग मी तुम्हाला दाखवते. पुढे बघा, हां, समुद्र किनाऱ्यावर समांतर अशा नदीच्या गाळाच्या संचयनापासून हे मैदान निर्माण झाले आहे. त्यामध्ये जगातील मोठ्या त्रिभुज प्रदेशाचा समावेश होतो.
पूर्व किनारी मैदानावर अर्वाचीन व टर्शरी काळातील संचयन आढळते. ठीक आहे, हेही लक्षात ठेवा, अर्वाचीन आणि टर्शरी काळातील संचयन आढळते. चेन्नईचा मरीना समुद्र किनारा किनारा देशातील सर्वात मोठा पुळण बीच आहे. ठीक आहे, चेन्नईचा मरीन बीच. ठीक आहे, चेन्नई कुठे? हे बघा, तमिळनाडूमध्ये चेन्नई. हां, तिथे जे मरीन बीच आहे ते चेन्नईचा मरीन समुद्र किनारा देशातील सर्वात मोठा पुळण बीच आहे. ठीक आहे, या मैदानी प्रदेशात चिल्का सरोवर हे महानदीच्या त्रिभुज प्रदेशाच्या नैऋत्य देशात देशातील सर्वात मोठे सरोवर आहे. ठीक आहे, बघा त्यांना काय म्हणायचं आहे मी ते पण दाखवते तुम्हाला. जी महानदी आहे, हां, हे बघा, हे बघा, ही जी महानदी आहे, हां, आणि तिचा जो त्रिभुज प्रदेश ते म्हणतायत ना, त्या त्रिभुज प्रदेशाच्या नैऋत्य बाजूला, हां, आता तुम्हाला दिशा तर माहिती असतील ना की नैऋत्य मान्सून वारे आपण म्हणतो, बरोबर. मग ती जी दिशा आहे ती नैऋत्य आहे, बरोबर. वायव्य दिशा कोणती? पाकिस्तान ज्या बाजूला आहे आपल्या देशाचा ती झाली पाकिस्तान. नॉर्थ ईस्ट स्टेट जिथे आहे म्हणजे सेवन सिस्टर जिथे आहे ती ईशान्य भाग बाजू, हां, आणि मग उरलेली जी आहे ती कोणती? आग्नेय. कळालं असेल ना. तर मग त्यांना म्हणायचं काय आहे की ही जी महानदीचं जे त्रिभुज प्रदेश आहे ना, तर महानदीच्या त्रिभुज प्रदेशाच्या नैऋत्य बाजूला चिल्का लेक आहे. राहील लक्षात? हां हां बघा, मैदानी प्रदेशात चिल्का सरोवर हे महानदीच्या त्रिभुज प्रदेशाच्या नैऋत्य देशातील नैऋत्येस, बघा मी चुकीचं वाचलं असेल तर माफ करा, पुन्हा सांगते. या मैदानी प्रदेशात चिल्का सरोवर हे महानदीच्या त्रिभुज प्रदेशाच्या नैऋत्येस त्रिभुज प्रदेशाच्या नैऋत्येस देशातील सर्वात मोठे सरोवर आहे. ठीक आहे, बघा पुढे, गोदावरी आणि कृष्णा नद्यांच्या त्रिभुज प्रदेशात कोल्लेरू सरोवर व दक्षिणेस आंध्र प्रदेश व तामिळनाडूच्या सीमेवर पुलिकत सरोवर आहे. हे पण तुम्हाला दाखवते आणि प्लीज नीट लक्षात ठेवा, पुलिकत कशाच्या सीमेवर आहे? आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या सीमेवर आहे. बघा हे दिसतंय तुम्हाला, हे आहे पुलिकत लेक, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या सीमेवर. हां, आणि जे कोल्लेरू जे म्हणतायत ना, हे बघा, हे कोल्लेरू आहे. हां, कोल्लेरू लेक कशाच्या मध्ये म्हणतायत? हे कृष्णा रिव्हर, कृष्णा रिव्हर आणि वरून वाईन गोदावरी रिव्हर, त्या दोघांच्या मध्ये जे आहे ते कोल्लेरू लेक आहे. हे नीट समजून घ्या तुम्ही. हं?
गोदावरी व कृष्णा नद्यांच्या त्रिभुज प्रदेशात, हां गोदावरी व कृष्णा नद्यांच्या त्रिभुज प्रदेशात कोणतं आहे? कोल्लेरू लेक आहे आणि आंध्र प्रदेश व तामिळनाडूच्या सीमेवर असणारं पुलिकत लेक. ठीक आहे, आता आपण बघूया पुढे उत्कल किनारा. बघा, उत्कल किनारा ओडिशा राज्याचा समुद्र किनारा आहे. ठीक आहे, ओडिशाच्या समुद्र किनाऱ्याला काय म्हणतील म्हणतो आपण? उत्कल किनारा. हं? जसं कर्नाटकच्या याला कारवार किंवा कन्नड, केरळच्या याला मलबार म्हटलं, उत्कलच्या याला आपण ओडिशाच्या याला आपण उत्कल म्हणणार. ठीक आहे, यात किनारी मैदानी प्रदेशात महानदी व ब्राह्मणी या नद्यांचा त्रिभुज प्रदेश तयार झाला आहे. हां, चिल्का हे भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर या किनारी भागात आहे, जे मी आत्ताच तुम्हाला दाखवले. कोण कोशाच्या नैऋत्येस तर महानदीचा जो त्रिभुज प्रदेश आहे ना, त्याच्या नैऋत्येस देशातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. काय? चिल्का सरोवर. ठीक आहे, पुढे बघा, क्षेत्रफळ काय आहे? एक्केचाळीस हजार चारशे चौरस किलोमीटर. आता कोरोमंडल किनारा. कोरोमंडल किनारी मैदानी भाग तामिळनाडू व आंध्र प्रदेशातील आहे. ठीक आहे, काय काय पाहिलं आपण? कर्नाटकचं कारवार, मलबार केरळचं, उत्कल ओडिशाचं आणि कोरोमंडल कुठला? तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश. हा हा सुपीक मैदानी प्रदेश आहे. यात कावेरी, गोदावरी, कृष्णा या नद्यांनी त्रिभुज प्रदेश निर्माण केले आहेत. पलार व पेन्नार या नद्या कोरोमंडलमधूनच वाहतात. कोणत्या? पलार व पेन्नार. बघा, पेलार व पेन्नार या नद्या कोरोमंडलमधूनच वाहतात. येथे ईशान्य मान्सून वाऱ्यांपासून मुबलक पाऊस मिळतो. ठीक आहे, ईशान्य मान्सून वाऱ्यांपासून. ठीक आहे, पुढे क्षेत्रफळ किती आहे? बावीस हजार आठशे चौरस किलोमीटर. पुढे बघा, भारतातील सात पर्वत प्रणालींपैकी एक म्हणजे सह्याद्री पर्वत हां किंवा पश्चिम घाट. सह्याद्री किंवा पश्चिम घाट. सह्याद्री पर्वत हा गट पर्वत किंवा ठोकळा पर्वत म्हणजे ब्लॉक माउंटेन आहे. हां, आता त्याच्याविषयी माहिती बघून घेऊ. भा विस्तार काय आहे? सह्याद्रीचा महाराष्ट्रातील विस्तार उत्तरेस नंदुरबार जिल्ह्यातील तापी नदी खोऱ्यापासून ते दक्षिणेस कोल्हापूर जिल्ह्यापर्यंत आहे. हे पण मी तुम्हाला दाखवते.
ॲटलिस्ट जिल्हे बघून घ्या. हे बघा काय म्हणताय ते, नंदुरबार ते सिंध कोल्हापूर. ठीक आहे, कोल्हापूर दिसतंय तुम्हाला, नंदुरबार ते कोल्हापूर. मी तुम्हाला अजून मॅप दुसऱ्या पद्धतीने पण दाखवते, आधी एवढं बघून घ्या. विस्तार सह्याद्रीचा महाराष्ट्रातील विस्तार उत्तरेस नंदुरबार जिल्ह्यातील तापी नदी खोऱ्यापासून ते दक्षिणेस कोल्हापूरपर्यंत, कोल्हापूर जिल्ह्यापर्यंत. महाराष्ट्रातील लांबी किती आहे? चारशे चाळीस किलोमीटर आहे. हां, सह्याद्रीची. तर सरासरी उंची किती आहे? नऊशे मीटर इतकी आहे. सह्याद्रीची एकूण लांबी किती? सोळाशे किलोमीटर आहे. सह्याद्री म्हणजे कसं, महाराष्ट्रातला सोडला तर वरपासून खालपर्यंत कन्याकुमारीपर्यंत जेवढा जो लांब आहे त्याची लांबी किती आहे? सोळाशे. हं? नंतर सह्याद्रीची पश्चिम बाजू खचल्याने सह्याद्री पश्चिमेकडून पाहिल्यास भिंतीसारखा किंवा कड्यासारखा सरळ दिसतो. ठीक आहे, मात्र पूर्वेकडून पाहिल्यास त्याचा उतार मंद होत जातो, मंद होतो, एका डोंगर रांगेसारखा दिसतो. पुढे बघा, सह्याद्रीच्या महाराष्ट्रातील विस्ताराकडे पाहिल्यास दोन बाबी प्रामुख्याने दिसून येतात. काय? तर सह्याद्रीची उंची उत्तरेकडून दक्षिणेकडे कमी कमी होत जाते. हां, उंची जी आहे ना त्याची, ती उत्तरेकडून दक्षिणेकडे कमी कमी होत जाते. आणि सह्याद्रीची, मी आधी उंची बोलली का, हे बघा, सह्याद्रीची रुंदी आहे आधी उत्तरेकडून दक्षिणेकडे कमी होत जाते आणि उंची पण काय उत्तरेकडून दक्षिणेकडे कमी होत जाते. हे कशाच्या बाबतीत आहे? महाराष्ट्राच्या बाबतीत आहे. ठीक आहे, आता मी तुम्हाला ते दाखवून देते. हां, हे बघा, हा आहे सह्याद्री. हां, सह्याद्रीची रुंदी, रुंदी कळते ना, विड्थ त्याची रुंदी उत्तरेकडून दक्षिणेकडे कमी कमी होत जाते. ठीक आहे, हे बघा इकडे जास्त जागा आहे किंवा रुंदी आहे, इकडे बघा कमी कमी होत गेलेली बघा. ठीक आहे, आणि सह्याद्रीची उंची उत्तरेकडून दक्षिणेकडे कमी होत जाते, म्हणजे उत्तर भागात तो उंच असतो आणि दक्षिणेकडे येता येता त्याची उंची कमी होत जाते. मी तुम्हाला पुस्तकात पण दाखवते. हे बघा, हा आहे. बघा आपण काय म्हटलो, नंदू, एक मिनिट बघा आता नीट बघून घ्या. आपण काय बघतोय, सह्याद्री, ज्यालाच आपण पश्चिम घाट म्हणतो. ठीक आहे, हा जो आहे इथे दिस दिसतोय. ठीक आहे, उंची याची उत्तरेपासून दक्षिणेकडे कमी होत जाते आणि रुंदी पण उत्तरेपासून दक्षिणेकडे कमी होत जाते. हे नीट लक्षात ठेवा. आता आपण बघून घेऊ काय काय म्हटलं आहे. हा, हे बघा, पश्चिम घाट इन ब्रॅकेट सह्याद्री. भारतात अस्तित्वात असणाऱ्या सात पर्वत प्रणालींपैकी एक असणारी पश्चिम घाटाची पर्वतरांग ही महाराष्ट्राच्या पश्चिमेला उत्तर दक्षिण विस्तारलेली उंच सखल डोंगररांग होय. सह्याद्री पर्वत हा ठोकळा किंवा गट प्रकारचा पर्वत आहे. पृथ्वीच्या उत्पत्तीनंतर भूपृष्ठावर निर्माण झालेल्या उंचवट्याचे पर्वत बनले. यावर झिजेच्या क्रिया झाल्या त्याचाच एक भाग म्हणून ठोकळा किंवा गट असा सह्याद्री पर्वत ओळखला जातो. विस्तार बघा, पश्चिम घाटाचा विस्तार उत्तरेस नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील तापी नदी खोऱ्यापासून ते दक्षिणेस कन्याकुमारीपर्यंत आहे. ठीक आहे, हे ऑल ओव्हर इंडियाचं बोलताय हां. आणि महाराष्ट्रात पश्चिम घाटाचा विस्तार हा दक्षिणेस कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगडपर्यंत आहे. हां, जसं इथे आता दिसते तुम्हाला नंदुरबारपासून तर बघा कोल्हापूरपर्यंत. हां, आता मी तुम्हाला ते जिल्हे पण दाखवते. हे बघा, आता हा जिल्हा, त्याच्यातला हा तालुका नवापूर तालुक्यापासून ते बघा कोल्हापूरमधला हे चंदगड तालुका आहे. हां, इथपर्यंत विस्तार आहे. आता तालुके पण मुद्दामून दाखवले जेणेकरून मग तुम्हाला लोकेशन पण कळेल. पुढे बघा, हां, पश्चिम पश्चिम दिशेने किनारपट्टी खचल्याने सह्याद्री पर्वत पश्चिमेस भिंतीसारखा सरळ किंवा अतितीव्र उताराचा दिसतो, तर पूर्वेस सह्याद्रीचा उतार मंद होत जातो. ठीक आहे, म्हणजे ही जी पश्चिम बाजू आहे ना, इकडून जर पाहिला ना सह्याद्रीला तर उंच भिंतीसारखा उंच दिसतो, पण इकडून पाहिला ना तर तो असा उतार मंद होत गेलेला दिसतो, असं त्यांना म्हणायचं आहे. ठीक आहे, पुढे बघा, लांबी रुंदी, एकूण लांबी किती? सोळाशे किलोमीटर. महाराष्ट्रातील लांबी आता इथे सहाशे पन्नास किलोमीटर सांगितली. ठीक आहे, समुद्रसपाटीपासून पश्चिम घाटाची सरासरी उंची नऊशे पंधरा ते बाराशे वीस मीटर एवढी सांगता येईल. समुद्र किनाऱ्यापासून सह्याद्रीचे अंतर तीस ते साठ किलोमीटर एवढे आहे. समुद्र किनाऱ्यापासून सह्याद्रीचे अंतर. सह्याद्री पर्वतरांगेची रुंदी उत्तरेस जास्त, दक्षिणेस कमी दिसून येते. ठीक आहे, हे पण याच्यात सांगितलेलं आहे. आता आपण पुढे बघूया. बघा, हे झालं दाखवून. आता शेवटचा प्रश्न बघा, ए एस ओ मुख्य परीक्षा दोन हजार एकवीसला विचारलेला काय आहे? महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागाला डॅश डॅश म्हणतात. हां, आता ऑप्शन काय काय बघा, कोकण तर म्हणणारच नाही, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र. आता महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भाग म्हणता येतात नाहीत, म्हणतायत ना. हे बघा, हा झाला आपला महाराष्ट्र. ठीक आहे. हां, महाराष्ट्राचा हा काय झाला, हा पश्चिम भाग झाला, हा झाला पूर्वेकडचा भाग. ठीक आहे. आणि त्यांनी काय म्हटलंय, महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागाला काय म्हणतात, तर आपण विदर्भ म्हणतो. ठीक आहे. मग विदर्भ इथे काय फक्त ड ऑप्शन, हां म्हणजे काय उत्तर विदर्भ म्हणतो आपण. हां, मग महाराष्ट्राचे कळलं ना तुम्हाला. आता बघा, म्हणजे इथे बघा ऑप्शन काय काय दिले आहेत, कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ. हं, फक्त अ येईल का? नाही, कोकण नाही म्हणत. फक्त ब येईल का? नाही, मराठवाडा नाही म्हणत आपण. हं, फक्त ड येईल का? हो, म्हणू शक विदर्भ म्हणतो आपण, तो भाग विदर्भच आहे. आणि अ आणि क, अ आणि क चा तर काही दूर दूरवर काही संबंधच नाही आहे, म्हणून उत्तर काय आलं, फक्त ड. फक्त ड म्हणजे काय आहे, विदर्भ. ठीक आहे. आता पुढे बघा, पुढे बघा, महाराष्ट्राचे तीन प्राकृतिक विभाग पडतात, सह्याद्री किंवा पश्चिम घाट, महाराष्ट्राचं पठार आणि कोकण किनारपट्टी. ठीक आहे. कोकण किनारपट्टी याचा विस्तार महाराष्ट्रातील उत्तरेकडील उल्हास नदी खोऱ्यापासून दक्षिणेकडे रेडी बंदरापर्यंत आहे. जसं आपण सह्याद्रीचा विस्तार बघितला, कुठून, नंदुरबारपासून ते कोल्हापूरपर्यंत, नंदुरबारमधील नवापूर तालुक्यापासून ते कोल्हापूरच्या चंदगड तालुक्यापर्यंत पाहिला. तसं कोकण किनारपट्टीचा विस्तार काय म्हणतायत ते, उत्तरेकडील उल्हास नदी खोऱ्यापासून ते दक्षिणेकडे रेडी बंदरापर्यंत. नंतर सह्याद्री पर्वत व अरबी समुद्राच्या दरम्यानचा चिंचोळा प्रदेश म्हणजे कोकण किनारपट्टी होय. ठीक आहे, आपण हे पण बघितलेलं आहे की तो जो सह्याद्री पर्वत आहे तो आणि अरबी समुद्र यांच्या दरम्यान जी काही जागा आहे त्याला काय म्हणतो आपण, कोकण किनारपट्टी म्हणतो. ठीक आहे, हा सह्याद्री पर्वत, इकडे अरबी समुद्र आणि त्यांच्या दरम्यान जो निमुळता भाग आहे त्याला आपण म्हणतो कोकण किनारपट्टी. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ आपला इथे कंप्लीट होतोय. आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये काय बघणार आहोत, विस्तार ऑब्लिक भूसीमा, ज्याच्यात बऱ्याच गोष्टी पाठ करण्यासारख्या आहेत. मी सोप्या पद्धतीने त्या तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर मग आता आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.